रवि बोरसे की ढोलकी साथ में लाया और ढोलकी बजाते बजाते मना टिपर तुट गया वो.
ए चावट घोडी, तू गधडी, तू रांड, तू चिनाल, तू या दादाची बायको.
तूच गोडी है, तूच गदडी है, तूच रांड है, तूच छिनाले व, आणि तू मन बायको व.
ए अगं तू बाई मी बाई आपला कसा का?
आवो माय, तू बाई मी बाई, आपला कस का टाया बटी बी.
वा
आवो माय, तुल बी दोन डोया,
तुला बी डोया, तुला बी तोंड, काय गा
तुल बी तोंड, तुले कनी बहीण दोन हात येत व,
तुले बी हात,
तुले कनी बहीण
काय ग
दोन पाय व,
तुले बी दोन पाय.
तुल तेल माले आहे व,
ए तुला ते मला काय गा?
तुले नवारी पातळ माल सहावारी साडी बोंबली राहील तुना.
मग असं बोलला का मावशी? हे मावशी, अगं सगळ्या मुलीची तयारी झाली, तू घरात बसून काय करत होती का?
हाव. आता मी म्हातारे बाई घरामध्ये माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी दाबीत होते ना.
काय ग?
अगं डोकसं उठलं होतं, डोकसं दाबत होते ना पोरगी.
मग असं बोल का मावशी?
हा बरं, आज का बोलवलं?
आ अगं आज वार बाजार ए अगं मथुरेचा.
गुरुवार, म्हाताऱ्यांचा. हा चला का ना चहा, चहा, चहा.
चला काना, चला काना, चहा कवाची आली ग?
मला भेटले नाही चहा.
मावशी अगं तुझी तयारी झाली?
अहो अगं माझी तयारी झाली, पण तुमची तयारी झाली का?
अगं एक एक मुलीला विचार मला काय घेतलं तर.
तू याच्यावर थांबी, त्यांना विचारते. चला नंबर 1.
नमस्कार मावशीबाई.
हा दोन चार कांदा लाईन आडा तेवढा चिर मागून पावशीनी मावशी म्हणव उचडेल फांजरीनी.
ए मावशीबाई बोलली ना.
आज वार म्हणजे हा मी काय ना घेतलं ताक, तुझं मन आहे पाक.
मावशी मी काय घेतलं आता? माझं म्हणे पाक, तू त्या बाबा खाली जाऊन वाक, त्या टोपीवाला बाबा.
कोणता बाबा? हा तेच तर म्हण राहिनो, डोया फाडी फाडी काय देखील राहणार म्हणता तुम्ही. तुमले सांगाव तुम्ही तमाशा देखायला याच्यात काना कोपरा माबड जात म्हणता, मरी जायचो खलबता पुढे बटना तुम्ही जावा घर सकाळी 4 वाजता ये तुम्ही.
काय ग
जाडजोड करायला हो आपली जुनी भानगड आहे, तुला काय करणं आहे?
असं आहे का?
बरं शिंगार पंजाब हात मात तंगड्या कुत्र लागणं मागे, कुत्र लागणं का मांजर लागणं तुला मागे नाही?
शिंगा पाय पंजा आता बांगड्या मोठा लाली राळ कादा नाकात ग ए मोरनी माझ्यासारखी
नाकात शंभुडे. हा मोरनी. काय बापरे पोरी, हो पोरी, आई मासा तर ऐकत ऐकलंय नाही हो तू.
काय? ए माय साडी आहे.
साडी आहे का ती?
हा माझ्या साडीचं नाव थांब टाकल्या भांग पाडू दे.
काय साडी नाव? हा काय आहे? थांब टकल्या भांग पाडू दे. क्या बात है, थांब टकल्या भांग पाडू दे. हाय मना बी नवरान काल देखील जागली.
माय, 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 साडी बघ आहे.
हा माय माय, देख ना, देख देख कशी साडी आपली, कशी मच मच करत. <laughs> तुझ्या साडीचं नाव काय आहे?
थांब टकल्या भांग पाडू दे.
तसंच माझ्या साडीचं नाव आहे थांब टाकल्या शॅम्पू लावू दे.
असं साडीचं नाव असतं का?
त्यांना केशे तरी उगतील बिचारांना.
झाली तयारी.
झाले काय?
बाजारी कधी जाती?
कशी जाते?
साध्याने सर.
चला नंबर 2.
पावशी का पावशी?
हा पावशी नाही तर इळा नाही तर खुरप नाही तर कोयता काय
हाय मावशी म्हटलं मी.
बरा मावशी काय आज वार म्हणजे बाजार तो आपण 16,108 गवळ्यांचा आपल्या सगळ्या मुलींची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
हा गुरुवार मथुरेचा. तू मला विचारलं?
हा <laughs>
मला विचारलं?
हा ना, तुला विचार नाव,
मला विचारलं?
तुला विचारेल म्हणे.
मला विचारलं?
तुला का पंचायत ना ऑफिस दिख राय ना ते.
मला विचारलं?
तुलाच विचारा ना,
काय ग,
तुलाच विचारलं.
तू असं काय केलं? हा कुठे बी हात लावते का?
आणि तू का बरं कर मला?
अगं मी बाई आहे.
मी बी बाई आहे,
अगं मी बाई आहे का तू कोणती बाई आहे?
मी बोकड बाई आहे.
आणि कुठे राहते ग?
दिवसभर माझ्याच मारास मारुतीन पार पटस मी.
हा काय करते तिथं?
हा त्या म्हातारा लोकेश मनीष तर जायगा दानच मी.
हे गांजा बोलता येते का?
आपला गांजा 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 जर पिना ना बाई त्यांनापासून लय फायदा.
असं बोल ना मग. हा कसा ग?
जडीबुटी आहे ती. मी जर गांजा पिनू माय मला दूध येस दूध.
कशाची? पीठ दूध.
हा
दाय ग, कशावरून समजायचं तुला दूध येतं?
मग दूध येस ना माले. आणि मग ते दूध काय करस मी?
कशाहून? काय?
म्हातारा लोकेसले पाजत पिरस.
हे काय बी बोलते का घोडी?
अय येडी, काही काही म्हातारा दडल्या चालण्या जायला राहते, खावा प्यावा बजेट राहत नाही म्हणा, दूधवर तरी ताजा पडतील त्या.
असं बी राहतं का?
मग
जास्त करायचं आहे मग तसं. ए मग मी विकायला घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
हा मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरीबाचं कोणी हलवा?
हा ए अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असा पैसे माहितीये का?
हा हा
सोनं चांदी रुपया धनदौलत सगळी राहते.
हा हा
आ या गरीबाजवळ काहीच नाही राहत.
हा म्हणजे ज्या मोठ्या लोकांचा पैसावाला आहे तुना माल लेतीन बिन खातीन बी.
हम्म हा
या गरीब आहे तुना माल लिहावं बी नाही खावं बी नाही.
नाही.
व तू येडी आहे.
हा
मोठा लोक बोलतात चुंबक राहतात, दमडी जा पण चमडी ना जा.
कसा ग? हा कसा?
गरीब लोक कसा राहतात? 5-50 रुपया रोजवरी कामले जातात. त्यासनाकडे जर 10 रुपया बी राहणार ना तुनाकडे येते ना हलायसन मोक्या होई जाते, हलवा खायसन मोक्या होई जाते, हलवा खायसन मोक्या होई जाते.
काय ग? हलवा कुणी बोलता येत का तुला?
नो वाव शिंगात पायात पंजन हातमा तंगड्या
मावशे शिंगार पायात पंजन हातात बांगडे. ए तंगड्या राहत का?
बांगड्या बांगड्या हा बांगड्या लाली डोळ्यात काजळ.
बांगडे बोलता येत नाही का? हॉटेल लाली डोळ्यात काजळ. मावशी बघ ग बाई माझी साडी.
वाव <laughs> माय माव पोरे काय मच मच कर राही वाय वा.
हा ए मच मच चमा चमा म्हण.
हा काय साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव सांगू?
हा सांग ना.
कुच कुच होत आहे.
असं कधीपासून होत आहे?
माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
हा. काय? हा, मग अशा वयामध्ये तुझ्यासारख्या पोरीला कुचू कुचू होत आहे.
हाय बाई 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 बाई, मावशी काय भारी साडी आणली गं.
देख देख ना नवरा का. देख ना, देख ना.
बाई, इथं बी फुल,
हा, तटे बी फुल, तटे बी फुल.
इथं बी फुल, इथं बी फुल.
वो येडी तटे काय देखी राहिली आटे देख एवढं मोठं फुल आहे फुल.
आ, आ. हाय. फुल बोलता येते का?
मोठा दांडीनं फुल येते, मोठा दांडीनं सूर्यफूल.
मासू बोल ना. श्री फुल म्हणतात त्याला.
मग त्याला मोठा दांडीनं सूर्यफूल म्हणतात.
मग मावशी झाले ताई.
<laughs> वाव, तुझी साडीचं नाव काय सांगितलं?
हा कुछ कुछ होता है.
तुझ्या साडीचं नाव काय सांगितलं? तसंच माझ्या साडीचं नाव आहे नुसतं बागी बागी करता है.
काय? ए
हा.
बाकी बाकी करताय.
मग मला कंपन्या तशा तयार होतीस बुवा.
माझी कंपनी भारी, तुझ्या कंपनी बघ मग.
हा, माझी कंपनी
ए ही माझी साडी आहे ना, ही तरी भेटत नाही लंडन.
हा. मग ओय लंडन, मना नवराने बी काही आठवून तटून नाही आणले, हे आपलं स्वित्झर्लंड वरून आणले.
कुठे आणली? हाय सुजीला, ही कुठे आला का?
हा. हो माय भलता मोठा देश आहे तो.
कसा?
हो बीन मना नवरा तरी कंपनी मा कामले.
काय काम आहे?
हो माय, मना नवराले असा पगार आहे बहीण दाबी सण काय सांगू.
हो ग बाया,
मना नवरा नुसता पैसा मा खेळस.
पैसाच ना.
जर गरवना ना कव्यान कव्या, थप्प्यान थप्प्या, गड्ड्यान गड्ड्या, नुसता पैसा लयस.
काय कंपनी आहे वा?
व माय, मना नवरानी कंपनी ट्रान्सपोर्ट व ट्रान्सपोर्ट, ट्रकान ट्रका बरे बरे जातच बाहेर देश मा.
वा माझं सांग ना, कोणती कंपनी आहे वा बाई?
हा, कंडमनी कंपनी माय ना.
अशी बी कंपनी राहत का?
मग
गोरी झाली तयारी?
झाली तयारी.
बाजारी जाते साध्या सर.
कशी जाते? चला नंबर 4.
अगं नमस्कार मावशी बाई.
नमस्कार पोरी. सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
ए मावशी, मी कायला घेतला खवा.
हाव. विकायला घेतला खवा, माल हाये नवा, उघड खिडकीन खाऊ दे आवा.
खवा कशाला का?
या दिवस ना माल जाके ठेवा तर कोंबट पडक वास मारत मोकाय राहणार, म्हणजे वास मारत नाही पोरी.
अगं मावशी, आमचा माल नवा आहे.
नवाज आहे ना मग, म्हणून वास मारू नका देऊ बा असं.
हा. नाही. शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, वजर.
मावशी माई साडी बघ बाई.
<laughs> पोरी
बघ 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 मावशी,
वा वा वा, काय साडी हो पोरी.
बघ मावशी, माई साडीचं नाव ही तर करता का पुढे चालता.
<laughs> काय साडी नाव? हा काय आहे? इथं करता का पुढे चालता? हय, काय बघा साडी वापरी राहिली, इथं करता का पुढे चालता म्हणे देख म्हण नवरण का दिन आलेले.
बाई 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 मावशी,
<laughs> धर, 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 धर. देखे माय, देखे, देख, कवडा काला डोकोना धर या बाई, धर या, धर या.
काय ग?
काला डोकोना नाही माय.
ए, तो डोक कसा असतो का?
माय, डोक कसा रहे, असा काळा जरत रहे तो दिकाला, पुढं असा जाडी डोकना रहे तो. असा पुढला टोक ना जाडा रहे, मागे असा सपाट रहे, असा चिकना रहे तो.
हा.
त्याला जर धराला जाय ना, असा सटकन सटकतो.
हा, हा.
आणि एवढा नरम बी रही ना तो, त्याला जर असा धरली ना, असा फोंकाऱ्या मारतो आणि लगे असा तोंड वासतो.
हा, हा. ए, काय बोलते का?
असा करतो. हा, त्याला जर धरता धरता आत माझा सटकी गे आलबी, मग कपारा धरतो, कपारा.
हा. मग मावशी?
तो जर कपारा धरता धरता जर त्याला नल्ला सापडी गे आलबी, नल्ला मा घुशी जाय तो, नल्ला मा.
हा.
त्याला जर नल्ला ना बाहेर काढीली ना, त्यांना जीव असा गुटमय जाय राय.
मग?
तर त्याला श्वास लेवाला बी जागा राही ना, काहीच राही ना.
मग कसं का मावशी?
मग असा वांत्या करतो, असा वांत्या करत.
हा.
नुसता बडाबड वाटते.
ए! मावशी.
वाव.
माई साडीचं नाव.
साडीचं नाव.
इथं करता का पुढं चालता?
इथं करता का पुढे चालता? बोगस साडी वापरायला उद्या काली मन नवराने आलेले.
बाय हो. मावशी, तुझी साडीचं नाव काय आहे का?
हा? बापरे, तुला साडी नाव सांगा तुम्ही काय?
इथं करता का पुढं चालता?
तसंच माझ्या साडीचं नाव आहे.
काय आहे?
मागून करता का पुढून करता?
ए. मावशी.
वाव.
अगं सगळ्या मुली विचारले तेच.
बरं.
लेकीला विचारले तेच.
बरं.
तू लेसला काय, टोचला काय, घातला काय, तुझी बोंब पाड का?
आता मी म्हातारी बाई, माझ्याकडे हाड म्हणायला कुत्र नाही, शिड म्हणायला माझ्याकडे मी घेऊ तरी काय, नाही तरी काय ग पोरी?
अगं पाय काय तरी मावशी.
अगं बाजारी जाण्यासाठी मी सकाळी सकाळी 4 वाजता उठले.
हा.
म्हशीच्या गोट्यात घुसले.
हा.
पाणीने बादली आत मारली, म्हस खाले पटकन.
हा.
आता मार पाणी.
पासड बाई.
मार पाणी.
पासड बाई.
तेवढा मला लाईट चालली गे.
मग मावशी?
माय म्हणतो लाईट चालली गे, अर्धा तास ताना तानी कर राहिलो, पण दूध का बरं निघी राहिना नाही.
मग काय झालं का?
म्हणे डोकं चालायला घर मागव.
हा.
घर माईन कंदीलला या ना. गोटा मा घुसलो खाले बाकी देखो ते मन ध्यान ना होणं.
काय होतं का मावशी?
मी याला खाले पट जायला होतो.
ए, अगं तुला येण्यामध्ये म्हैस मध्ये काही फरक नाही वाटला का ग?
याला मन म्हैस माझा फरक जाणवता तर अर्धा तास ताना तानी करतो का मी? तो याला बी एवढा चावट होता बी. त्याला जसं तसं पाणी मारू तसा तसा तो बी, बाई नको विचारू मग.
मावशी.
बाई, मी विकण्यासाठी घेते रताळू.
ए मावशी.
हा.
अगं आम्ही सगळ्या पोरीला उपास आहे.
हा.
अगं रताळू का रताळूची मुळी सगळं धावली का मला, तुला कुठे भेटला का रताळू?
काय येड्या पोरी तुम्ही, आटून ताटून पुरा रताळानाच बाजार पटेल ना.
अगं माणसं, माणसं.
अगं ते माणसं नाही, हा पूर्ण पाला पाचोळा आहे.
हा.
गेले दोन्ही हातीवरी बाजून करी देवा ना मध मात गाला काय दांडगाला दांडगाला रताळा आहेत. चला.
चला.